हाय, हॅलो, नमस्कार. मी भाग्यश्री तुमचं स्वागत करते bhagyashri lifestyle या चॅनलमध्ये. चला तर मग कालचा दिवस शनिवार, तर काल दुपारी मुलांना केक खाण्याचा मूड झाला होता. त्यांचं म्हणणं की लगेचच केक बनव. तर चला तर म्हणजे मी तयारीला लागलेलीच नव्हती, ते हे सगळं दोघांनीच केलं. मुलीने केक बनवला आणि मुलाने ही शूटिंग घेतलेले. त्याच्यामुळे मग बघूया त्यांचा केक कसा झालेला आहे, त्यांनी काय काय केलेलं आहे. तर बघा, 1 कप मैदा घेतलेला, त्याच्यानंतर अर्धा कप पिठी साखर घेतलेली, त्याच्यात त्यांनी बेकिंग पावडर आणि बेकिंग सोडा टाकला. त्याच्यानंतर व्हॅनिला इसेन्स आणि चॉकलेट सिरप टाकून दूध टाकून आणि चांगलं फेटून घेतलं. या पद्धतीने चांगलं फेटून आणि बॅटर तयार करून घेतलं. मुलांचं म्हणजे असं आहे ना, जेव्हा काही खावं असं मूड झाला तर तेव्हा पाहिजे म्हणजे पाहिजे. मी तर बोलली त्यांना, मी काही बनवणार नाही, तुमचा तुम्हाला बनवायचं तर बनवा. म्हणून मग त्यांनीच दोघांनी घेतला. केक बनवता बनवता त्यांची मजा मस्ती तर खूपच चालू होती. केक बनवणं कमी आणि एडिटिंग हे ते सगळं चालू होतं त्यांचं, लॉग वगैरे सगळंच बनवणं चालू होतं. आता बघा, केक टीनमध्ये आपण बटर पेपर नसला तरीही चालतो, कारण की टीनला तूप लावल्यावर त्याला मैदा चांगला भुरभुरून आणि चारही बाजूने असा लावून घ्यायचा. आणि बघा आपलं बॅटर या पद्धतीने झालं पाहिजे. किती छान पडतंय ना. त्यांच्या मनाने चांगला बनवला तसा केक. नंतर लगेच एअर बबल्स जाण्यासाठी थोडासा त्यांनी टॅप केला आणि लगेच त्यांनी कढई पण ठेवलेली होती साईडला गॅसवर आणि वरून सिरप टाकलं आणि इकडं कढई ठेवलेलीच होती तापत, तर लगेच त्या कढईमध्ये त्यांनी ते केकचं भांडं ठेवून दिलं आणि वरून पॅक असं वरून एक कढई पण ठेवलेली. तर त्याच्यानंतर लगेचच तयार. बघा, जवळजवळ त्याला मग 20 मिनटं लागले, 20 ते 25 मिनटं चांगला बेक व्हायला. आणि बघा एकदम सुरी क्लिनिंग तर छान केलं. बघा किती सुंदर. चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत लाईक करा, सबस्क्राईब करा. Thank you. बघा केक किती स्पंजी झालेला आहे ना, हो की नाही? मैद्याचा केक.